पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात गंजाड मणिपूर येथे एका बोईसरच्या युरिया माफियाने तारापूर औद्योगिक वसाहतीमध्ये काळ्या बाजारात विक्रीसाठी ठेवलेल्या युरियाचा साठा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्याच्या मदतीने कृषी विभागाने जप्त केला आहे. एका बाजूला युरियाचा काळा बाजार रोखण्यासाठी शासनाकडून कठोर पावले उचलली जात असली तरी मोठ्या प्रमाणात काळा बाजार होत असल्याने शासनाच्या नियम पायदळी तुडवण्याचे काम हे युरिया माफिया करत असल्याचे वारंवार समोर दिसून येत आहे. सर्वत्र शेतीचे काम चालू असल्याने शेतकऱ्यांना युरियाची कृत्रिम टंचाई कृषी विभागाकडून सांगण्यात येत आहे. मात्र काळ्या बाजारात विक्रीसाठी साठा येतो तरी कुठून, असे सवाल सर्वत्र शेतकरी वर्गात केला जात आहे. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, पालघर.
आज आदिवासी भागामध्ये जे लोक आता शेतीची कामं आहेत, एक बॅग जरी घ्यायला गेले तरी ह्याच्यातून भेटत नाही. आधार कार्ड जरासं हे होत नसेल, थंब बसत नसेल तरीही त्यांना बॅग भेटत नाही. आणि या ठिकाणी गंजाड मणिपूर या ठिकाणी अनेक ह्याच्यापासून म्हणजे अनेक दिवसापासून असं पकडलं तर आपण 2023च्या सुद्धा इथे बॅग आहेत. तर तेव्हापासून आजपर्यंत आपण या ठिकाणी इतका मोठा गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये हजारो गोणी या ठिकाणी आज आहेत. युरियाचा साठा हा या ठिकाणी आहे. आज या गावकऱ्यांना भेटत नसल्यामुळे त्यांना माहिती पडलं की या गोडाऊनमधून युरिया आणून आणि दुसऱ्या बॅगमध्ये ट्रान्सफर करून आणि तो या ठिकाणाहून सप्लाय केला जातो. म्हणून या लोकांनी, गंजाडच्या लोकांनी इथे एक सापळा रचला आणि एक गाडी आज निघून गेली. त्याच्यानंतर आज एक खाली गाडी म्हणजे या गाडीमध्ये एक खाली बेगा ह्या पकडलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं लोकांनी या गोडाऊनमध्ये तपास केला असता त्यांना हजारो गोणी सापडलेल्या आहेत. म्हणजे हा काळा बाजार शेतकऱ्यांना न मिळता हा काळा बाजार होतोय, कारण हा युरिया हा जातो कुठे आणि इतक्या आज हजारो या गोणी एका गाडीमध्ये सापडलेल्या आहेत, त्याचा माल कुठे गेलेला आहे ह्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आतापर्यंत आता आम्ही 10 वाजल्यापासून इथे कृषीला फोन केलेला आहे, कृषीचे इथे आहेत, तहसीलदारांना फोन केलेला, पोलीस इथे आहेत, तरीही अजून काहीही तपास झालेला नाही. आमचे एवढंच म्हणणं आहे की यांच्यावरती जे काही शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांसाठी येतो हा जर शेतकऱ्यांना भेटत नसेल आणि काळ्या बाजारात जात असेल तर ह्यांच्यावरती कडक कारवाईही झाली पाहिजे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.